अकोले तालुक्यात सध्या उन्हाळ्याची तीव्रता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. अकोले तालुक्यात असलेल्या भंडारदरा, निळवंडे, आढळा, पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्यानं तळ गाठल्याचं दिसतंय. प्रवरा नदी व डाव्या कालव्याच्या द्वारे गेल्या काही दिवसांपासून सतत रोटेशन सोडलं जात असल्यानं पुढे भयान दुष्काळ हा अकोले तालुक्यातील शेतकरी वर्गाला जाणवणार असल्याचं दिसून येतंय. तसेच परिसरातील विहिरींच्या पाण्यानं तळ गाठलाय. उन्हाच्या तीव्रतेचा पारा वाढल्यानं पिकांना दिवसाआड पाणी द्यावं लागत असून शेतीला पाणी नसल्यानं शेतकरी वर्ग आता चिंतेत पडलाय. अकोले तालुक्यातील पठार व आढळा पट्ट्यातील कोंभाळणे, मुथाळणे या विभागात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात दिसून येते. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना मोठा संघर्ष करावा लागतोय. जर जलजीवन मिशन सारखी योजना उन्हाळ्याच्या पूर्वी कार्यान्वित झाली असती तर प्रत्येक गावात किमान पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उपलब्ध झाली असती. मात्र जलजीवन योजना कुठेही पूर्ण झाली नसून या योजनेत मोठा घोळ दिसून येतोय. तर काही गावात चुकीच्या पद्धतीनं पाईपलाईन टाकण्यात आली आहे. यामुळे हर घर जल आजही पोहोचू शकलं नाही. आढळा व मुळा परिसरात पाणी आवर्तन सोडावं यासाठी शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष दिसून येतोय. किमान जनावरांच्या व पिण्यासाठी तरी आवर्तन सोडावं अशी मागणी आता पुढे येते. या सर्व गोष्टींचा विचार करून आता शासनानं पाणी टंचाई बैठकीचं आयोजन करून पिण्याच्या पाण्याची सोय करणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.